आमच्या भाऊ बहिणीला, भाऊ बहिणीला जेवतोय मी. मग जायचं का कामाला जायचं म्हणजे पण आईनं केलं स्वयंपाक, भाकरी केलं तयार, भाकरी केलं तर मस्त पैकी ज्वारीच्या. आपल्या आईला होत नाही बा भाऊ बहीण, आपल्या आईला हात दुखतोय लय, तर आई करते.
हाय, नमस्कार भावा बहिणीनं. ह्या का माझा आता हात गेलाय कामातनं, मांडा सुद्धा हात हात असा उचला ना सुद्धा आहे काय त्याला डबा हे एका हातानेच करून दिला, एकाच हाताने सगळं काम करते भावा बहिणीनं. धुणं एकाच हाताने धुते, भांडे एकाच हाताने घासते, असे हे हातच उचलाय तयार नाही भावा बहिणीनं. इतका दुखतोय आणि हा का किती सुजलाय. हिथं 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 बी दुखतोय, हिथं दुखतोय, असं उचला नाही हात कसला. नको नको झालंय मला. एकातनं मोकळं झालं की एकात दुखतोय. कसं आहे भावा बहिणीनं, आपल्या शरीरात लय नाजूक झालंय, काय उलीसा धक्का सुद्धा जाऊ सोसा नाही. ते मारून काय केलं, तिचा बाप म्हणला की मोबाईल दे की मोबाईल दे की, ते द्यायना म्हणून भावा बहिणीनं मी हिसकून घेतला मोबाईल आणि त्याच्या हातात दिला. तिनं काय केलं, उठले माझ्या ह्याच्या हातावर लाथ हाणले, असं मग मी असा हात ठेवून बसलेले. 2-4 दिवस झालं भावा बहिणीनं खिदाबते, माझं काम पण बुडलंय, सगळं झालंय, हाताने काहीच करायला येईना मला. इथं सांध्यात हा का इथं इथं इतका सुजलाय आणि इथं कोपरात बी आणि बाहुट्यात बी इतका दुखतोय तर मापाच्या बाहेर.
माझं भाऊ बहिण मागं काय कसले ते.
पण आता तिला काय बोलून आणि चालून आणि मारून तर काय उपयोग आहे का भावा बहिणीचं? काय नाही बोलली तिला, आता काय तिला बोलायचंय लेकराला. उठली दणकेलेला हातावर हाणली माझे, हातावर जे हाणली ती माझा हातच कामात घालावला. ते काय बांगड्या रावल्या होत्या, म्हणजे लय म्हणजे मापाच्या बाहेरच हात सुद्धा होता, बांगड्या रावल्या होत्या, अशा कापून काढल्या बघा, बांगड्या काढून टाकल्या.
मागं रागाच्या भाऊ बहीण.
आता पण तिचा राग पण मला किती पश्चाताप व्हायला लागला. तिच्या मनासारखं नाही काय करू दिलं की पोरगी तशी करते बघा येड्यासारखी.
पाऊस तर भरपूर आहे सारखाच इकडं.
अरे तर लय पडतो पाऊस.
अजिबातच पाऊस हे व्हायला ना, ज्यादा पण पाऊस यायला नुसता झिमझिम झिमझिम येते. तर भावा बहिणीनं तसल्या चिकचिकीत ह्याच्यात आम्ही कामं हे करत होतो. आता बघा माझा तर इतका हात दुखतोय, तरी पण तसेच करत होते काम हे, पण आज तर इतका हात दुखतोय मापाच्या बाहेर, पण आबाळ आलंय ते लयच भरपूर दुखायला लागला. मग म्हणलं नाही, मी एक कामाला नाही गेली म्हणून. काय करायचं भावा बहिणीनं? आणि त्या वलीनं ह्याने दुखणं आलं ज्यादा म्हणजे आपल्याला तर खालतं वरतच कळायचं नाही. आणि आता ह्या आईला कामाला जायला लागतंय, ते कसल्या परिस्थितीत किती बी काय झालं तर त्याला डबा करून द्यायच लागतोय ते भावा बहिणीनं. काका किती उशीर मी त्या भाकरी एका हाताने पीठ मळून थापत होती. आता म्हणलं उपाशी तरी कसा लावायचा त्याला. रात्री तर काय केलं का, भात केलता, भात तर वांग. आता म्हणजे चहा करून प्यावा, सगळं झालंय. तर या भावा बहिणीनं तुम्ही पण चहा प्यायला. आता पाऊस तर चालूच आहे बघा, नुसती झिम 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 येते, लय जोरात पाऊस यायला. आणि आता बघा असल्या पावसात आई जाणार आहे कामाला.
लक्ष काम करा भावा बहिणींनो. काम नाही केलं आपल्याला कुठं येणार आहे पैसे पाहिजे.
तुला प्यायचं का? थोडाच तू पेत नाही म्हणून मी थोडाच करते.
ते गेलो तरी डॉक्टरच्या गेलो भावा बहिणींनो, ते गेलो घ्यायला आता मिशन पडली पण.
त्या मिशनला रेंज नाही, रेंज. या आबाळ असलं येतंय म्हणल्यावर ते मिशन बंद पडते, रेंज नाही त्याला. या भावा बहिणीनं चहा प्यायला, चहा पिते मी पण.
आता वाघाला बाहेर लागतं, मला काय भेटत नाही खायला.
आता तुला म्हणलं होतं खायचं का, तर तू नको म्हणला. मग टाकलं नाही, थोडं होतं, मी टाकलं सगळं खावं. गोळ्या खायच्या होत्या मला, मग तू खा म्हणला, मग मी खाऊन टाकलं.
पुन्हा व्हिडिओ बी आमचं बघत नाही एवढं.
रागावले असतील भाऊ बहीण आपल्या कधी भाऊ.
रागवायचा काय विषय तेव्हा?
मग काय?
त्यांना आवडत असेल त्या बघते, त्यांना नाही आवडत ते नाही बघायचे व्हिडिओ.
काय आवडण्यासारखं करावं आता भावा बहिणी.
आधी तर लय लाखे करायची लायक व्हिडिओ बघायची करायची, तर कोण सकट लाईक एवढं येत नाही.
भावा बहिणीनं लाईक करा, आपल्याला गरीबाला लाईक करा. चौकोन म्हणजे चौकोनच झालंय, मजबूर आहे आमची. असं मध्येच फिट्ट झाल्यावाने झालोय आम्ही. त्याचं काय, त्याचं ह्याव, त्याचं आव, काय कुणाला डोकं द्यावं आणि कुणाला काय करावं, डोकं चाला नाही. ह्या आयुष्य इकडल्या माणसाने तर डोकं छान केलंय आमचं, डोकं चालाय तयार नाही. पण काय काय भाऊ बहीण म्हणतात आईची बायको चांगली होती, चांगली होती. आता ती सोशल मीडिया नाही म्हणून तुम्हाला चांगली दिसणार.
हां.
तर सोशल मीडिया असते म्हणजे मग कळालं असतं चांगले आहे का वाईट आहे.
वाईट आहे मग काय. भाऊ माझी असते. मी तिकडं त्या मुक्ताबाईच्या यात्रेला गेलतो आणि तिथं एक म्हणजे मला एकदा म्हणलं की मला लग्न म्हणले करायचे का, पोरगी पण आहे. भाऊ बनवून मग त्याने नेलं, दावली पोरगी बिरगी ते. आता म्हणलं आपल्याला, आता आपल्याला म्हणलं ते गरीब आहे ते म्हणलं त्या आधी पाहुणे म्हणलं ते गरीब लय आहे ते. मला काय माहित नाही लागतंय ते निघते म्हणून.
गेलो भाऊ बघितली. ते तिकडं आले, त्यातलं बी समजा पटलं, हे झालं. आणि आता आता त्या तिकडं तिला नेली, आता तिला लावायला ते बघ. काय सांगू तुला भाऊ बनवून. मला लग्न नव्हतं करायचं, त्यांनी त्यांनी मला केलं. म्हणजे चांगली पोरगी आहे असं तसं चांगलं राहील राहील म्हणून तुझी पोरगी ती गरीब पोरगी आहे, गरीब आहे हे आहे. नव्हतं मला माहिती असलं पोरगी निघत म्हणून.
मी तर म्हणलं होतं म्हणा तुझं लग्न नको करायला, तर मलाच खवाळलं सगळं.
बाबा नाव काय म्हणली होते.
मी म्हणलं होतं अजून त्याचं लग्न आताच करायचं नाही, उशिरा करू लग्न, तर माझ्यावर राग आले सगळे. आणि असा पश्चाताप होऊन बसला. आणि भावा बहिणींना, माझ्या 4 मुलांची लग्न झाली. तर एका सुद्धा येणे वायने असल्या घाण शिव्या दिल्या नाहीत का काय नाही. पण हे जे सोयर पण केलं, इतकी मापाच्या बाहेर घाण शिव्या देत्यात, तर ते शिव्या सुद्धा ऐकू वाटाना, असल्या शिव्या देत्यात. मग भावा बहिणीनं जरी आवीनं सहज जरी फोन केला ना तरी पण मापाच्या बाहेर आवीची आबरू खात्यात. मग आता आपल्या डोळ्या अंधारे झालेलं शिव्या ही दिलेल्या भावा बहिणीनं कोणी बी सांगताय का नाही, ते शिव्याच्या आशेने देतय.
बेमाप बोलतोय ती बेमाप.
ह्याचा सासरा चुलत सासरा इतका जे शिव्या देतोय की मापाच्या बाहेर भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा त्या शिव्या ऐकून चटपटकाला अशा शिव्या देतात. म्हणजे असलं येणे वाय येणीला जावायला असल्या शिव्या देतात का घाण, इतक्या घाण.
यांच्या यांच्या आहे हस्ताला
बरं मी काय म्हणते भावा बहिणीनं,
बोलणं
केला असेल ह्याने फोन किंवा ह्या असेल ह्याची चुकी, केला जरी असला फोन तरी नीट सांगायचं की पाहुणं तुम्ही फोन करू नका, तुमचं ना आमचं जमणार नाही, तुम्ही अजिबात फोन करू नका. या बा काय सांगायचंय भावा बहिणीनं, डायरेक्ट शिव्या द्या चालू करताय, बोलायचं तर राहिलंच आणि शिव्या जे देताय ते इतक्या घाण घाण, आता त्या शिव्या सांगायसारख्या सुद्धा नाही, इतक्या घाण शिव्या भावा बहिणीनं. म्हणजे कुठल्याच वयाने मला शिवी दिली नाही की मला 2 जावाय आहेत त्यांनी मला शिवी दिली नाही, पण ह्यांनी इतकी जी आबरू खाल्ली माझी तर मापाच्या बाहेरच.
आणि मी तर आद्यात बी नाही आणि मध्यात बी नाही कोणाच्या. आता भावा बहिणीनं आवीला घाणघाण शिव्या द्यायला लागला सासरा, म्हणजे त्या शिव्या मलाच लागत्यात का नाही सांगा बरं. सांगायचंय तू फोन करू नको रे, आमची पोरगी लावणार नाही, आमच्या पोरीचं तुझं काय जमणार नाही. शिव्या द्यायचे काय कारण आहे? गरजच नाही ना पडत. मग त्यांना
अजून यांना कळवय त्यांचे त्या सुंदरीला लग्न करावं का ना करावं ते म्हणते.
त्यांना बोलायचं नसेल किंवा ह्याच्याशी बोलायचं हे नसेल तर फोन ठेवून द्यायचा ना. बाकीच्या उतरले उतरायची काय गरज आहे का?
काय बोलतय ती, काय करतय.
त्या बोलण्याला बी पद्धत असते, सिस्टीम असते. असं कुठल्याच वायाने मला अजून असल्या शिव्या घाण घाण दिल्या नाही काय नाही. आणि ही जसं की झालं अशा 2-4 वेळा झाल्या बघा शिव्या द्यायच्या, तरी आम्ही म्हणलं जाऊ द्या जाऊ द्या, काय त्या नादाला लागायचंय, आणि तू कशाला फोन करतो आणि शिव्या खातो. आणि आवीला तर म्हणजे किंमतच नाही, आवी तर म्हणजे त्यांच्या पायातले धुळच झाली. मग आवीला बी सांगून आम्ही कटाळलो की बाबा त्यांच्या नादाला लागू नको आणि त्यांना फोन बी करत जाऊ नको, कशाला फोन करतो.
चांगली भावा बरं ना, जसं जवळ आमच्या ते नाही का ना स्वतः चेकीवर तवर माझ्यावर ह्याचा हात आहे माझ्यावर, तुला बोलायचं चालायचं.
पण ती तुला बोलतच नाही तर ती भलती शिव्या देत्यात. जशी त्याची बायको गेली तसं त्याच्या बायकोचं ह्याचं तर भाषणच नाही. तिनं पण विचारलं नाही की तुम्ही कसं हाय कसं नाही. ह्यो मस्त प्रयत्न करतो फोन करायचा. तिनं अजून एकदा सुद्धा ह्याला फोन केला नाही किंवा ह्याच्याशी बोलली नाही. आणि ह्याला मात्र सारखं तिचं ध्यान होतं, पण तिला ह्याचं ध्यान होत नाही की ती ह्याची नाव बी नाही गोष्ट बी नाही घेत. आणि असा फोन केला चुलत्यांना ह्याला की चुलता बेमाप शिव्या देतोय, बेमाप शिव्या देतोय, ते काय आता सांगताच सोय नाही भावा बहिणी. मग जिला नांदायचंय जिला हे व्हायचंय ती कसल्या बी परिस्थितीत नवऱ्याची बाजू घेते की मला तिथं प्रपंच करायचा आहे, मला तिथं संसार करायचा आहे, तुम्ही कशाला शिव्या देता हे करायचा. तिला काय, तिला कसलीच गम नाही. किती बी नवऱ्याची आबरू घेतली तरी तिला काहीच वाटत नाही. मग मी काय म्हणते भावा बहिणीनं, आपणच अक्कल विचार घ्यायची की विषय डोक्यातनं काढून टाकायचा. बघू हाय त्यांच्यात हिंमत तर सांभाळणार का घेवायना. आता त्यांच्या लाडक्या पोरीला आपण त्रास केला लय की आपण लय ही केलं म्हणून येत नसल ती. तर भावा बहिणीनं त्रास ब्रास काही कोणी केलेला नाही, कोण बोलत बी नव्हतं, काहीच नव्हतं. हे नुसता अन्याय आहे. आणि माझ्या तर सोशल मीडियावर बी माणसं म्हणतात की तुझ्या आईनं असं केलं, तुझ्या आईनं तसं केलं असं. पण भावा बहिणीनं मी तर घरात सकाट येत नव्हती
आईचं काय ना भाऊ बहिणीनं ते एक पोरगे ते पोरगे एक नंबर पोरगे त्या चाबरी चाबरी
आणि मी बोलत सकाट नव्हती. ज्या वेळेस मला जेवाय हे बोलवायची त्यावेळेसच मी घरात यायची, नाही तर भावा बहिणीनं आपण घरात येत सुद्धा नव्हतं. ती होती तर त्यांच्याच मनाने सगळं करणं खाणं हे सगळं होतं. आणि माझं काय गरज आहे कोणाला जात करायची हाट करायची?
लय चाबरी पोरगे लय चाबरी.
मी कोणाला जात बी करत नाही, कोणाला हाट बी करत नाही. आता ते तिच्या आई बापाची ती लाडकी होती, मग आम्ही काय करायचं? तिच्या आई बापाने नसेल तिला आणून दिलं, काय सगळं आयतं दिलं असेल, ही दिलं असेल. आता भावा बहिणीनं तुम्ही सांगा, मोठी राजाची लेक जरी असली तरी ती सासरी साखरच असते का नाही? जशी सासरची माणसं सांगत्याल, जसं ही करत्याल तसं तिला करावंच लागतं का नाही भावा बहिणीनं? तसं काहीच नाही. ही पोरगी काय बी करत नव्हती, काहीच नाही, खुतूनच बसायची आणि झोपायची आणि हसरा चेहरा, खुशीनं राहणं, असं तसलं काहीच नव्हतं तिचं.
झोपायची झोपायची तसलं काय नाही. नुसतं मूड हात मोकळं मुळं खाली पडायचं.
मग भावा बहिणीनं असं मन नाराज होतं का नाही माणसाचं, की हिला काहीतरी इथलं आवडत नाही किंवा हिला काहीतरी इथलं पसंत पडत नाही म्हणून ही सारखी नाराज असती. तरी पण भावा बहिणीनं मी विचारायचे की तुला करमत नाही का, की तुला असं होतंय का? भावा बहिणीनं असे 2 दिवस पोरगे एक दिवस आणून सोडली की दुसऱ्या दिवशी कोण नाही कोणतरी आहेच त्यांचं, दुसऱ्या दिवशी कोण नाही कोणतरी आहेच.
हा लगेच नाही ऐकत ती.
सांगा कसं काय करायचं?
त्याचं तेवढं पुरुष
तर भावा बहिणीनं आई बापाचं बी काम असतं की अगं बाई तुला दिली तिथं तुला संसार करावा लागल, तिथंच राहावं लागल, तिथंच हे करावं लागल.
नाही ना आता आता कसं
तर तशी सांगणे आणि शिकवणे नाहीच आई बापांची.
नाही बाबा म्हणते की मागत नाही हे नाही.
आई बापांचं काय, हिथं आली की शेवटचा फायनल करा आणि ही काय टिकायचं दिसत नाही आणि ही काय कड लागायचं दिसत नाही.
हा रानात लावायचं राव.
आई बापाने अशी जर सवय लावली आपल्या लेकीला तर तशी सवय लागेल का नाही भावा बहिणीला? आणि आजी तर आजी तर नवी नवरी बरोबर आलती. आजीला तर कसलंच पटत नव्हतं, काहीच पटत नव्हतं. ही खाईल का आमची पोरगी? डाळीचं कालवण केलं, ही खाईल का आमची पोरगी?
त्याला डाळ मटण खायला बोरेल
आमच्या पोरीला कांदा आवडत नाही, आमच्या पोरीला डाळ आवडत नाही. मग भावा बहिणीनं आता लगेच नवीन नवीन आणि ती तसं घडल्यालं, ती आमच्या डोक्याला पश्चाताप झालेला, राजूला लागलेलं ही. आणि मग भावा बहिणीनं येळ स्वयंपाक होत नव्हता, हे करत नव्हता, ते डोक्यात गिनगिन. मग सारखं सारखं तसंच असतं का भावा बहिणीनं? तिच्या आजीनं तर इतकं डोकं खाल्लं ना आमचं तर मापाच्या बाहेरच.
ते आजी ती.
आणि तिच्या आजीला मुळात तिच्या आजीला वाटायचं की हिला इथं नांदाय नकोच. आणि असं
माझं का लग्न त्यांना केलं तुम्हाला लग्न काय त्यांनी केलं या त्याला ना कळलं का बायको होती.
आजीला तर बिलकुलच पटत नव्हतं. आणि खरं म्हणजे ह्या का भावा बहिणीनं तिच्या वडिलाचं बी काय नाही बरं का, तिच्या वडिलाचं बी काय नव्हतं. आणि फक्त त्या तिच्या आईला आणि आजीला अजिबातच आवडत नव्हतं. आणि मग आधी आवडलं, आधी आवीला बोलायची, ही करायची. आवीला म्हणले मला मोबाईल घेऊन द्या, हे करा. भावा बहिणीनं त्याने काम केलं, मोठा मोबाईल घेऊन दिला, हे केलं. आणि मग त्याच्यानंतर लग्न 2 का 3 महिन्याने झालं. मग तरी बी आवीचा स्वभाव पट्टा त्यांना समजला नाही का आवी कसा हाय काय हाय. भावा बहिणीनं ता म्हणलं तर ताकवा लागतंय माणूस. हा, मग 3 महिन्याने लगीन झालं. लगीन जमून मग एकाला सुद्धा तरी ही आवीचा स्वभाव कसा आहे, की ही मुलगा कसा आहे, की लग्न करावं का नाही करावं, हे तर विचार त्यांनी करायचा होता ना. आणि त्यांना एवढं पण मी भावा बहिणीनं म्हणलं होतं की नीट विचार करा तुम्ही. सुपारी फोडायच्या वेळेस म्हणलं होतं नीट विचार करा तुम्ही, ही काय थाळी वाटी परत बदलाय नाही. कोण काय म्हणायचं, कोण काय म्हणायचं. तरी पण मी तिच्या आईला आणि वडिलाला म्हणलं होतं की तुम्ही नीट विचार करा तर सुपारी दगड टाका, नाहीतर सुपारी फोडू नका. तुमचं तुम्हाला मार्ग मोकळं आणि आमचे आम्हाला मार्ग मोकळं. तर भावा बहिणीनं व्हायचं ते झालंच आणि सगळं ही झालं. आणि ही आवीला ध्यान झालं, त्याच्या बायकोची आठवण ही आली की त्याने फोन केला की त्याला जबरदस्त शिव्या आहेत बघा. भावा बहिणींनो भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.